तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता हा आमचा गाव आहे आणि हा आहे भावरपाडा. तर भावरपाड्याची शेती बघू शकता मित्रांनो, निंबापूर गावातील भावरपाडा, भावरपाड्याची शेती बघू शकता. भाताचीशेती आहे बघा मित्रांनो, भाताचीशेती, भात शेती आता पिकलेत. समोर आहेत शेवग्याची झाडं, मोहाचं झाड आहे. आणि हे बघा मित्रांनो, भात आता सगळं कापायला आलेलं आहे आणि मी चाललो आहे आता चांदोबा देवाच्या दर्शनाला. तर हा रस्ता आहे, हा सरळ जातो असे बोललेत मला गावकरी. तरी पण जाऊया आता इथं पायी पायी, कारण इथं गाडी येण्याची काही व्यवस्था नाही. आणि हे बघा मित्रांनो, आंबाडीची वाडी, आंबाडीची वाडी बघा मित्रांनो, किती मस्त आंबाडी, आंबाडीची वाडी आहे ही सगळी आंबाडी. या साईडला भात. तर बघू शकता मित्रांनो.